सामान्य जनतेचा बुलंद आवाज सत्य पोलीस टाइम्स. काय महिने सातत्याने महाराष्ट्रावर जो अन्याय होत चाललेला आहे म्हणजे या हिशोबाने एक अन्यायकारक भूमिकेत किंवा आपण पाहतो की महाराष्ट्रात जो अन्याय होतो त्याचं काही उत्तर आम्हाला कुठेही मिळत नाही आम्ही सांगण्याचा आज प्रयत्न करतो की महाराष्ट्रात महाराष्ट्र देखील आहे आम्ही पण एक राज्य आहोत आम्हाला पण न्याय मिळाला पाहिजे आत्ता आपण पाहिलं असतो एम पी एच एम गेले दोन ते तीन महिने तयार आहे पूर्णपणे तयार आहे दोन तीन वेळा उद्घाटनाची वेळ देखील जाहीर झाली पण उद्घाटन काही झालं नाही कारण ज्यांना उद्घाटन करायचं आहे त्यांच्याकडे महाराष्ट्रासाठी वेळ नाही तसंच दिघा स्टेशन खासदार साहेब राजन विचारे साहेब सतत हा विषय घेत आलेले आहेत गेले आठ ते नऊ महिने आम्ही आवाज उठवतो दिल्लीमध्ये असेल इथे गल्लीत असेल की हे रेल्वे स्टेशन तयार आहे जनतेसाठी खुलं करायचं तुम्हाला वेळ नसेल उद्घाटन करायची खुलं करा पण तेही करायला तयार नाहीत आपण पाहिलं असेल नवी मुंबईची मेट्रो पाच महिने तयार होती जेव्हा मी ट्विट केलं पत्रकार तेव्हा मी पूर्ण केलं पण उद्घाटन करायची असून त्याने वेळ नाही ना ताकद आहे आणि असंच पुरण लाईन आहे डोंबिवली मानकोडी कनेक्टर आहेत अनेक गोष्टी या महाराष्ट्रात अनेक फ्लायओव्हर्स आहेत जे आमच्याकडे तयार झाले सरकार पाडल्यानंतर ह्यांनी उद्घाटन केलं असते दुःख याच गोष्टीचं आहे की ज्या कामांमुळे लोकांना जो गैरसोय होते लोकांना ती दूर होईल ते तसं न करता अजून गैरसोय त्याच्यावर ही माझ्या सरकार सदर करत मुख्यमंत्री